सर, मी सुदर्शन सुहास साठे. हे त्यांनी ऐकल्यावर शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य काकासाहेब कुलकर्णी क्षणभर समोरच्या फाईलवर सही करण्याचे थांबले. आपल्या चष्म्यातून त्यांनी पाहिलं आणि क्षणभर त्यांना किंचित धक्काच बसला. वय वर्ष पंचावन्न, डोक्यावरचे संपूर्ण केस पांढरे झालेले आणि आता प्राचार्य कुलकर्णी पाहतात एक जबरदस्त व्यक्तिमत्व समोर प्रसन्न चेहऱ्यानं उभा आहे. काय नाव सांगितलंस बरं? Sudarshan Suhas Sathe. B A part one ला ऍडमिशन साठी आपल्या कॉलेजमध्ये आलोय. मग काय अडचण आहे? माझ्याकडे ऍडमिशन फी सातशे पन्नास नाहीये, फक्त सातशे रुपयेच आहेत. You mean to से पन्नास रुपये कमी आहेत का? Yes sir. प्राचार्यांनी बेल वाजवली. शिपाई आला. जगताप बाबूला बोलाव. जगताप आले. सर्व बोलणे झाले आणि सुदर्शनची ऍडमिशन झाली. परमेश्वराचे कालचक्र केवढं आणि किती गतिमान हो. पाहता पाहता दोन वर्ष गेली आणि सुदर्शन संपूर्ण कॉलेजात सर्वात सुंदर, सर्वात देखणा, ज्याला आपण नॅचरली हँडसम म्हणतो ना, अगदी तसा. उंच, पूर्ण गोरा पान, घारे घारे डोळे, बोलण्याची चालण्याची त्याची स्टाईल, म्हणून कॉलेजच्या जवळपास सर्वच पोरी त्याच्यावर लाईन मारायच्या. सगळ्याच अगदी फिदा होत्या. एवढ्या फिदा की लग्न केलं की अलविदा. त्यातल्या त्यात कॉलेजातली ब्युटी क्वीन कृपा कांबळी सुदर्शनवर तुफान मरणारी. वास्तविक ती बीएससी ला फायनलला आणि हा बाप्या बी ए पार्ट वन ला. पण प्रेम आंधळत असतं, त्याला वय वेळ नसतच मुळी. तिनं त्याला स्पष्ट आणि स्वच्छ सुनावलं, येत्या दहा तारखेला चांगला मुहूर्त आहे, आपण देवळात मंदिरात जाऊन हार तुरे टाकून लग्न करू. त्यावेळी तो म्हणाला, असं कसं कृपा? अगं माझ्या आई वडिलांचा सल्ला. तुझ्या आई वडील जाऊ दे खड्ड्यात, पटलं तर लग्न कर, नाही तर सरळ मी नदीत जाऊन जीव देईन. अगं पण आता अलीकडे नदीत जीव देण्यासारखं पाणी नसतंय ग. तुला सांगतो काय झालं, सरकारनं नद्यावर जागोजागी धरणं बांधल्याने पाणी नदीत फारच कमी वाहतं आणि जास्त पाणी धरणातच राहतं. मग मी त्या धरणात जाऊन जीव देईन. आणि ती रागानं तडकन उठली आणि रस्त्याने चालू लागली. सुदर्शन तिला पाहतच राहिला कितीतरी वेळ. कॅलेंडरवरची पाने फाडणे सुरूच होतं. दिवस जात होते, महिना येत होता, महिना जात होता, वर्ष येत होतं. अशीच पाच वर्ष गेली. सुदर्शन बी ए मेरिट मध्ये पास झाला आणि त्याच्या आई वडिलांना आसमान ठेंगणे वाटू लागले. सगळीकडे आनंदी आनंद गडे असे वातावरण झाले.
स्वतः मात्र सुदर्शनला आश्चर्य वाटलं. आपण मेरिटमध्ये पास व्हावं, how it's possible? त्या रात्री तो झोपला नाही, विचार करीत राहिला. कॉलेजमध्ये आपण लाईफ एन्जॉय करण्यातच घालवलं. आपण दिसायला देखणे, हँडसम, त्यामुळे पंचावन्न मुली आपल्यावर जीवापाड जीव लावायच्या, जीवाचा जीवलग समजायच्या. अगदी आपली इच्छा नसतानाही, ध्यानीमनी नसताना देखील आपल्याकडून शरीर सुख घ्यायच्या, शरीर सुखासाठी जबरदस्ती करायच्या आणि आपणही मनातून खुश. अशा खुशीत आणि या मंतरलेल्या जादूभऱ्या दुनियेत डिग्री घेऊन कॉलेज बाहेर पडलो. It's it's not a joke. आता नोकरीसाठी प्रयत्न करायला हवेत अशा विचारानं त्याच्या झोपेचं पार खोबरं झालं. देव देतो तर छप्पर फाडून देतो ही म्हण निदान सुदर्शनसाठी तरी खरी ठरली. विल्सन अँड विल्सन या इंटरनॅशनल एक्सपोर्ट इम्पोर्ट कंपनीमध्ये सुदर्शनला ऑफिस सुपरिटेंडंटची अपॉइंटमेंट मिळाली. त्या दिवशी आईनं श्री गणेशाला दहा संकष्टी चतुर्थीचे निरंकार उपवास करीन आणि अष्टविनायकाचं देवदर्शन घेईन असा निर्धार व निश्चय केला. सुदर्शन विल्सन अँड विल्सन मध्ये चांगला रुळला मुरला आणि त्याच्या लक्षात आलं की इथेही कंपनीतल्या सर्व तरुण स्त्रिया आपल्या रूपावर, आपल्या सुंदर रूपावर भाळल्यात. त्यातल्या त्यात रोजी स्टेनो फर्स्ट नंबरवर. लिपस्टिक काय लावते, मॅक्सी काय घालते, आपल्याला सँडविच काय देते, सारेच नाटक तिचे. बरं, ती अजून मिस आहे, पण मिसेस वर्षा भागवत ती तर एका मुलाची आई आहे, तरी सुद्धा तिनं आपल्याकडून शरीर सुखाची अपेक्षा का का बरं बाळगावी? दिवस इंद्रधनु पंख लावून जात होते. पाहता पाहता दोन वर्ष गेलीत आणि मग सुदर्शनला लग्नाच्या मुली चालून येऊ लागल्या. आईचा आग्रह, बाळ आता आम्ही थकलोत, आता आम्हाला सुनेचं सुख घेऊ दे. आज सकाळीच वसईवरून पत्र आलं, बाळासाहेब सरपोतदारांचं. त्यांची मुलगी आहे लग्नाची. त्यांची मुलगी? हो, गेल्या वर्षी बारावी झाले, शिवाय कम्प्युटरची परीक्षा पास आहे. तिची ही सर्वात धाकटी मुलगी. धाकटी मुलगी उद्या तिलाच घेऊन येणार आहेत. थांब, तुला पत्र दाखवते. आईनं त्याला पत्र दाखवलं आणि मुलीचा फोटो देखील. कशी वाटली मुलगी? छान आहे, शिवाय घरंदाज आहे. काय नाव आहे मुलीचं? स्नेहा. स्नेहा नावही गोड आहे. आणि ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी बाळासाहेब आणि स्नेहा सुदर्शनच्या घरी आले. त्यांचं स्वागत झालं आणि बाळासाहेबांनी एक शंका बोलून दाखवली. आपण दोघं वधूवर जोडप्याची मेडिकल चेकअप करून घेऊयात. का बरं?
मागच्या वेळी मला हिच्या पाठच्या बहिणीच्या वेळी थोडा वाईट अनुभव आला. म्हणजे कसं? मला सांगायची लाज वाटते, पण खरं आहे ते सांगितलंच पाहिजे. आपले कल्याणचे सुभेदार कलेक्टर आहेत ना, त्यांच्या मुलाची गोष्ट. काय झालं? लग्न झालं आणि नवरा मुलगा नपुंसक निघाला. काय सांगता काय? माय गॉड, मला तर धक्काच बसला. म्हणून म्हणतो मेडिकल चेकअप करूयात. चालेल? आणि मग सुदर्शनची शारीरिक तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली आणि पाहुण्यांसोबत घरातल्या लोकांनाही प्रचंड धक्का बसला. एड्स? हा डॉक्टरांचा रिपोर्ट समजल्यावर सुदर्शन वेडापिसा झाला. आई वडिलांनी तर घर डोक्यावर घेतलं. पाहुणे बाळासाहेब आणि स्नेहा तर पळतच सुटले. तीन वर्षाचा कालखंड निघून गेला. सुदर्शनचं सारं शरीर एड्सनं पोखरून निघालं होतं आणि कंपनीतल्या त्याच्यावर फिदा झालेल्या तरुणी त्याच्याकडे नाक मुरडू लागल्या. अशातच कंपनीनं सुदर्शनला दिल्लीला मीटिंगसाठी पाठवलं. मीटिंग संपली रात्री साडेआठला. त्यानंतर सुदर्शन नियोजित लॉजवर आला. फ्रेश झाला. नवीन सूट घालून रेस्टॉरंटमध्ये गेला. भरपूर दारू प्यायला, चिकन जेवला आणि टॅक्सीनं लॉजवर आला. सकाळी दहा वाजले तरी दरवाजा उघडला नाही म्हणून वेटरनं कॉल केला, पण आतून काहीच प्रतिसाद नाही. तो पळत मॅनेजर जवळ गेला. मास्टर कीनं दरवाजा उघडला गेला आणि सारे आ वासून पाहतच राहिले. सुदर्शन साठेचं शरीर वरच्या सिलिंग फॅनला लटकलेलं होतं. मॅनेजरच्या सारा प्रकार लक्षात आला. पोलीस बोलावण्यात आले. सुदर्शननं आत्महत्या का केली हे कुणालाच समजलं नाही. त्याचं प्रेत त्याच्या आई वडिलांच्या हवाली करण्यात आलं. त्यांच्यावर तर आभाळच कोसळलं होतं. तब्बल आठ दिवसात एक बंद पाकिट आईच्या नावावर आलं. आईनं ते वाचायला घेतलं. माझे आई आणि बाबा, मी आत्महत्या केली याचं तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि धक्काही बसेल, पण काय करणार? मी सुंदर होतो म्हणूनच अनेक मुलींनी शरीर सुख घेतलं आणि मी मात्र एड्सचा धनी झालो. आई, मी एवढा सुंदर दिसायला नसतो तर ग मी चार चौघांसारखा सुखानं संसार केला असता. मला सुंदर पत्नी असती, एक बाळ, एक बालिका असती, दारात कार उभी असती. पण काय करू, देवाने मला सुंदर बनवलं आणि माझं जीवन बर्बाद झालं. आता तूच सांग, असं एड्सनं पोखरलेलं शरीर मी का म्हणून सांभाळू? त्यापेक्षा जीवनाचा अंत केलेला बरा. आणि म्हणूनच आणि म्हणूनच आई मी आत्महत्या करतो.
बाबांना वाटत असेल माझी चूक होते तर त्यांना सांग, एक मूर्ख मुलगा म्हणून त्याला माफ करा. आणि हो, एक माझी शेवटची इच्छा म्हणून सांगतो, माझा सुंदर चेहरा दफन करतेवेळी दगडानं विद्रूप करून टाकशील प्लीज. कारण ह्या सुंदर चेहऱ्यानं माझं मोतीमोल अनमोल किमतीचं जीवन मातीमोल केलंय. तुझाच लाडका सुदर्शन सुहास साठे. आईच्या डोळ्यांतून अश्रू त्या पत्रावरच्या अक्षरावर पडू लागले. टप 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 टप. धन्यवाद.